सेवालाल महाराज जयंती निमित्त ते ठिकाणे पर आई हमार हरिभक्त परायण महाराज की जय. हमारे ये तांडे नगर निवासी प्रेमी सरपंच उपसरपंच तर सेवालाल भक्त मंडळी हमार मुरली महाराज हमार सुद्धा महाराज राम लक्ष्मण जोडी चावडा प्रेमच हमार नानू भी हमार हा भगवान भी हमारो विठ्ठल जिलखरी आणि हमार खरोखर जे ठिकाणे प्रिया ज्ञानेश्वर माऊली समाजरो देव छ आणि या ठिकाणे प्रिया वडचुना नगरी माई असो आनंद छ की सेवालाल जयंती ये हमार हिंगोली जिल्हा माई अतराई जे तांडावी आहे ओ तांडा माहिती वडचुना नगरी माई असे भक्त छ आणि सेवालाल महाराजेर पस्तीस वर्ष गे की जयंती यात्रा उत्साहित मनावत छ की उंतुर दिलेर माई सेवा भाया आणि जेताबाया जगदंबेरो खरोखरच रक्त छ.
तो हान
हम खूप काही दिंडा तांडा दिंडेचा खूप काही ठिकाण दिटेचा पण असं वडचुना नगरी सिरोगो तांडा एवढा प्रेमळ सेवा भाल्यार भक्त तन्मन धने सेवा करच आणि आवडा कार्य पार पडी पार पडे उंदूर हम कोटी कोटी प्रणाम दाचा. असो कारभार दुमार कोणी व आणि उंदूर पिढी पिढी सेवा भाया उंदूर असो आशीर्वाद द की ये पुण्यभूमी पवित्र पर्या उंदून तरुण पिढी उंदूर हरो भरो रकाड उंदूर बालबच्चानं जसो यश बुद्धी त्याचे विचार द आणि उंदूर आंगण हरो भरो रो हमार ज्ञानुबिया सदाय उंदून के दिनो की सेवा बाहेर म्हणजे संतर मायरिये उंदूर कुटी मुंगरी सायरिये आणि उंदूर कुळशी वातेर कमतरता कोणी व जना व सेवा बाहेर भक्त बनच करंतानी मग एक भजन बोलूचू आणि हमार मुरली महाराज संयोजक आत्रा विचारच हमार सुद्धा प्रत्येक ठिकाणी असे विचार मांडायचं आणि हमार प्रेम युट्यूब हमार बंडू जिलकरी कबड्डी मित्र ज्ञानुभिया जत बलायवत सेवा भाय सारू जगदेबडी आशीर्वाद आणि समाजाला सेवा करायचं. आता बोलताना मार भजनी सुरुवात करू सुरुवात कर हाक मार करण कच धने केळो वाजेरो धना भाळी सुंदर सेवा बाहेर जंती किदेच वरचुना तांडे माई भेना ये कारव्यानी बाये वाळेलो वा ये कारव्यानी बाये वाय वाळेले ए धने केळो वरचुना नगरी वाळे ना खरोखर सेवा भाय प भक्त भेना
वा वा ज्ञानू सोरे बोल भेना
ई आसो धन दुमार आयनी भेना हमारा ज्ञानो भिया विठ्ठल भिया जिलकरी ये कार्यक्रमेना मुरली भिया सुदामाचा भेलो वाजे सारी कारव्यानी बाये वा
हा
धने केलू ज्ञानेश्वर अमर गळे वाळे न वेळे माहिती वे आये वरचुना नगरी में भेना.
वा वा.
वो तो सुंदर गाये ना करणो का खरोखर मावाली साहेब. वा भाई. धने केळू माता पिता न जन्मा दिने दुनिया दखाळे ना.
हा हा.
ओ दुनिया दखाळे वा. वा भाई. वो दुनिया दखाळे वा. धने केळू वचुना नगरी वाळे न वसे भक्त से एक विचरेती पार पडे कार्या भेना. असो भक्त लाभेनी भेनो. सेवा भायानी भाये वा. हात जोडन केरो सभा मंडळी नाही वेळ पुन्हा येणी भेना.
हा हा.
ई कार्यानी भाये वाये. ई कार्यानी भाये वाय. वा भाई. धने केळू प्रेम युट्यूब मार बंडू भियाना वडचुना नगरी प्रेम घणो छ भेना.
वा भाई वा.
वो युट्यूब लायो छ भेनो. समाजेरी रे सेवा कर. हो हो. असे प्रकारे ती ठिकाणे प्रिया सुंदर असो आहे अजून नियोजन ज्ञानू भिया असो मळेवाळ छे. पल घडी का नाही भरोसा कल का कोण देखा. दने ती दन बेकार आयवाळ छ आणि तूच के लागेन संत माऊली के गए आगेर साल कुये प्रोग्राम आवाळ छ करताणे खरोखर सेवा भाया तार सरी को संत हमार समाज में कोणी मळे वाळे तो नंगारा थाळी कोणी मळे वाळे तो. कारण ये भजनेबद्दल हमारो प्रेमी सुदाम महाराज राम लक्ष्मणेर जोडी छ घणो प्रेम दच आणि इंदु प्रेमरपच इतर लोक आवच आणि वडचुना नगरी श्री नगरी ही तुम्हारे कती मळेवाळ छे करंताळे हमार मुरली महाराज अत्यंत प्रेमी छ जगेर माई असे सुंदर विचारावर म्हणक्या वर संगते माई करंत नाही काय केच बला बला काढण फेकेसो साधुरे संगते मारे सारा. बला बला काढण फेक सा भला भला काढन फेक साधुर संगत. ए भला भला काढन फेके सो सा भला भला काढन फेक साधुरे संगते मा. ओ हो, भला भला काढन फेकेस नानू भिया साधुर संगते बरेस.
साधू रे.
जे संगतेम रेगे मरावे पण किती रुपये फक्त नामच शिल्लक आवाळच.
हावा.
पण मन क्या रांगी गुंच तारकन गुंच करून हजारो लोक तो युट्यूब का देखच.
हावा.
हमार सुद्धा महाराज कन ज्ञान आवगो तार संगतेर माई.
हावा.
हमार मुली महाराज संगते हमार ज्ञान आवगो. हमार विठ्ठल बियान संगतेर माई ज्ञान आवगो. भगवान महाराज संगते मागो. संगत संगत लागी तो संगते ती सेवा भाया जता बाहेर संगतेर माई जो मन क्या लागे उंदूर प्रसादी मळगी उ मार्ग मळगो मार्ग दावून या दिले करण के गे भला भला काढना फेक वा भाई भला भला काढना फेक सात.
हा.
ओ हो, ये भजने बदल हमारो मुरली आडे प्रेमी मन क्या बोले बोले परत लोक आवाज भजन्या असे प्रेम तर सुद्धा मुरली कन वसो प्रेम प्रेम घ्यावा प्रेम द्यावा प्रेमाचा विसावा.
जिल्हो
मन क्या कन दीच वाते लागे नी मिठो बोलडो लिंता लेणो नि तेरे कन प्रेमच वेगो भजन आणि तारकन वसो प्रेम से अनुबिया करंताणी लोक तो डबल डबल का बोलावच मन क्या रांगी लिंतानी प्रेम चावच बोलच के गे बोला बोला काढना फेके सात बाबे ए बोला बोला काढना फेक सात.
हा.
ए संगत करो सेवा लालेरी
हा हा हा.
चौऱ्याऐंशी चुकचा फेरी हर घडी हर देवा बाबाई बोला बोला काढना फेक साधुरे संगते मा.
हा.
ए संगत करो ज्ञानेश्वरेरी
हा हा.
गुणगान करू चुरवरी रात धन गायन कर भला भला काढना फेक सात.
एवा भईवा भईवा.
ए हे संगत करो सामकी याडीरी,
ए भई भई भई
उमरी माई उभी छ खडी, हर घडी हर देवा वार्यानो बोला बोला काढाना फेक.
ए बोल.
ए संगत करो वरचुना वाळेरी,
ए भई भई
सेवा भायारी जनतने मारी, रात धन गायन कर भला भला काढना फेक.
ए भले भले भले.
ए संगत करो पादरे वायरी,
ए भई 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 भई
रात धन गावच रवोळी, उता मेरी करूचू संग भला भला काढना फेक.
भले भले भले.
हो हो गुणच के साधूच्या संगती मनोमार्ग गती आकावे श्री.
अकरा.